ॐ नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विचार आहे, जरा विचार तर करून पहा, जरा विचार तर करून पहा. काय म्हणतात स्वामीजी? स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. जरा विचार तर करून पहा. निग्रहशून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील आणि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील, मुक्त करील. बघा, ह्या विचारामध्ये स्वामीजी काय म्हणतात? स्वतंत्र. आता प्रत्येकालाच वाटते की आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे. स्वातंत्र्य का पाहिजे? आता मुलं मुली आजकाल लग्न करत नाही. का लग्न करत नाही? नाही, आम्हाला स्वतंत्रपणे जीवन जगायचं आहे, आम्हाला कुणाचं गुलाम होऊन जीवन जगायचे नाही. मग नोकरी कशाला करता? नोकरी करणं ही सुद्धा गुलामीच आहे, तुम्हाला इतरांचं ऐकावंच लागतं. नाही, आम्ही नोकरी करणार नाही, आम्ही बिझनेस करू. ठीक आहे, बिझनेस करा तुम्ही, तरी पण तुम्ही स्वतंत्र नाही. तुम्हाला कुणावर तरी अवलंबून राहावंच लागतं. तुम्हाला माल खरेदी करावा लागतो, माल विकावा लागतो, तुम्हाला ग्राहकावर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपण बघतो की लोकांना ही सवय झाली आहे की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे काय? व्यक्ती स्वातंत्र्य. आम्ही एका घरात राहू शकत नाही. का? कारण आम्हाला विचाराचं स्वातंत्र्य पाहिजे. आमचे विचार आणि आमच्या घरच्या लोकांचे विचार जुळत नाही. मला डायव्हर्स घ्यायचा आहे का? कारण माझे विचार आणि पत्नीचे विचार जुळत नाही, म्हणून मला तिच्यापासून स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे आपण वैयक्तिक स्वातंत्र्य मिळवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण स्वामीजी म्हणतात की खरोखर आपण स्वतंत्र आहो का?
ह्या जगामध्ये कितीतरी गोष्टींवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. म्हणून म्हटलं आहे परस्परम भावयंतः, म्हणजे आपण एकमेकांवर अवलंबून असतोच, त्याशिवाय आपण ह्या जगात राहू शकत नाही. आपण जेवण करतो ते अन्नसुद्धा शेतकरी निर्माण करतो, म्हणजे आपल्या जगण्यासाठी सुद्धा आपल्याला कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं. म्हणजे आपण स्वतंत्र नाही हे आपल्याला कळलं पाहिजे. बरेचदा आपल्याला वाटते की आपण स्वतंत्र आहोत आणि इथे मला फ्रीडम पाहिजे, फ्रीडम ऑफ थॉट पाहिजे, मला लोकांचं फ्रीडम पाहिजे. म्हणजे हे फ्रीडम आपण म्हणतो, पण खरोखर हे फ्रीडम आहे का? याला फ्रीडम असं म्हणता येणार नाही. ही पळून जाण्याची प्रवृत्ती आहे. आपल्याला एस्केप व्हायचं आहे म्हणजे काय आहे, आपल्याला अहंकार आहे आणि आपल्याला आपल्या अहंकाराला चांगलं तुष्ट करायचं आहे. म्हणजे आपल्या अहंकाराची पुष्टी करण्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे की मी म्हटलं तसंच झालं पाहिजे, सगळ्यांनी माझंच ऐकलं पाहिजे. म्हणून तर स्वामीजी म्हणतात स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. म्हणजे काय स्वतंत्र आहे? खरं स्वातंत्र्य मनामध्ये आहे, बाहेर नाही. आता किती लोक पार्ट्या सोडतात, या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून त्या पार्टीत. ते म्हणतात काय, नाही नाही तिथे आम्हाला स्वातंत्र्य नाही, तिथे आम्हाला गुलामासारखं राहावं लागतं. अरे बाबा, तुम्ही कोण्याही पार्टीत गेले तरी तुम्ही स्वतंत्र कुठे आहात? जर पार्टीनं ठरवलं तुम्हाला कधीही काढून टाकू शकते. तुम्ही तुमच्या मताप्रमाणे वागू शकत नाही. तुम्हाला वरून जशी कमांड येईल तसंच तुम्हाला वागावं लागतं. मग तुम्ही कोणत्याही पार्टीमध्ये असा, नाही त्या पार्टीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य नाही, त्या पार्टीमध्ये विचार स्वातंत्र्य नाही, राहू शकत नाही. कसं राहणार आहे? तुम्ही कुणावर तरी अवलंबून आहात. इवन निवडून येण्यासाठी सुद्धा तुम्हाला वोटर्सवर अवलंबून राहावं लागतं, मतदात्यांवर अवलंबून राहावं लागतं. मग तुम्हाला स्वातंत्र्य आहे कुठे? म्हणजे तुम्ही निवडून येण्यासाठी तुम्हाला मदत घ्यावीच लागते. आता प्रत्येक गोष्ट आपण बघतो की लोकं आजकाल खूप स्वातंत्र्यप्रिय झाली आहे. आम्हाला स्वतंत्रपणे राहायचं आहे, आम्हाला कोणी डिस्टर्ब करू नये, आम्ही आमच्या प्रकारे विचार करू, आमची विचारसरणी वेगळी आहे, आम्ही आउट ऑफ बॉक्स विचार करतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, याला काहीही अर्थ नाही. ह्या जगामध्ये आल्यानंतर आपण कधीच स्वतंत्र राहू शकत नाही. आपल्याला कुणाची ना कुणाची मदत घ्यावीच लागते. जेव्हा आपण जन्माला येतो, आईवडिलांनी काळजी घेतली नाही तर आपण जगूच शकत नाही.
आईवडिलांनी पैसे दिले नाही तर आपण शिकूच शकत नाही. म्हणजे हे स्वतंत्र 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 जे आपण म्हणतो याला काही अर्थ आहे का? याला काहीच अर्थ नाही. म्हणजे मी मला जसं पाहिजे तसं वागेल, माझ्यावर कोणी नियंत्रण ठेवू नये. आपण समाजाचा एक घटक आहोत. समाजांचे नियम आपल्याला पाळावे लागतात. आपण आपल्या मताप्रमाणे वागू शकत नाही आणि जर आपण वागायला गेलो तर आपल्याला जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. म्हणून हा विचार केला पाहिजे की आपल्याला स्वातंत्र्य नाहीच, म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्य नाहीच. आपण कितीही म्हटलं की मला स्वातंत्र्य पाहिजे, पण स्वातंत्र्य आहे कुठं? मग इथे स्वामीजी काय म्हणतात, आता स्वामीजी थोडे डीप जातात. हे बाहेरचं स्वातंत्र्य सोडा, आपल्याला बाहेरचं स्वातंत्र्य तर नाहीच, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टीवर अवलंबून राहावं लागतं. आपल्याला शिक्षण घेण्यासाठी शिक्षकावर अवलंबून राहावं लागतं, आपल्याला कॉम्प्युटरवर अवलंबून राहावं लागतं, आपल्याला पुस्तकांवर अवलंबून राहावं लागतं, कितीतरी गोष्टींवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. घर बांधायचं असेल तर आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टरवर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे आपण इथे स्वतंत्र नाहीच. पण मनुष्य म्हणतो की मी स्वतंत्र आहे, मी स्वतंत्र आहे. त्याला भगवंतानी थोडं स्वातंत्र्य दिलं आहे, त्या स्वातंत्र्यामध्ये तो आपल्या इच्छेप्रमाणे वागू शकतो. पण त्याच्या पलीकडे जर तो जायला गेला तर मात्र त्याला नियमाचं बंधन करावं लागेल आणि त्याला दुःख भोगावे लागतील. तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. तुम्हाला एक विशिष्ट स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याच्या पलीकडे तुम्ही जाऊ शकत नाही. म्हणजे मनुष्य इथे स्वतंत्र नाहीच. आता बघा स्वामीजी जातात थोडे आतमध्ये. आता मन बघा आणि शरीर बघा, आता बाहेरच्या गोष्टी सोडा, तर हे शरीर, मन, बुद्धी, तर हे तर आपलं आहे ना, ह्या गोष्टींवर आपली मालकी आहे. बाकी दुसऱ्या गोष्टींवर आपली मालकी नसेल, आपण त्यांना कंट्रोल करू शकत नसू. पण आता ह्या गोष्टी आपल्या आहे, मग आता ह्या गोष्टीवर सुद्धा आपलं कं आपला कंट्रोल नाही. बघा स्वामीजी काय म्हणतात, आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. म्हणजे इथे स्वामीजींनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे की मन तुमचं आहे, पण मग तुमचं मन आहे तर तुमचा त्याच्यावर कंट्रोल आहे का?
म्हणजे आपण मनाचे गुलाम आहोत, आपण इंद्रियाचे गुलाम आहोत, आपण शरीराचे गुलाम आहोत, आपण बुद्धीचे गुलाम आहोत, आपण विचारांचे गुलाम आहोत. म्हणजे एवढी गुलामगिरी असताना स्वतंत्र आपण कसं म्हणू शकतो? हे आपलं मन आहे, पण हे मनच तर आपल्याला चालवत असते. मग आपण स्वतंत्र कुठे आहोत? आपण म्हणतो मनाला की अरे हा विचार करू नको, आणि मन आपलं ऐकत नाही. मन आपल्या इच्छेप्रमाणेच वागते. मग आता तुमचा जर तुमच्या मनावरच कंट्रोल नसेल, म्हणजे तुमचं मन जर तुमच्यावर नियंत्रण ठेवत असेल, तुमचं मालक असेल, तुम्ही मनाप्रमाणे वागत असाल, तर मग तुम्ही स्वतंत्र कुठे आहात? म्हणजे तुम्ही मनाचे गुलाम आहात. तुम्ही एका विषयावर मन एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करता, पण ते मन तिथे एकाग्र राहत नाही, ते मन भरकटत राहते. आता ज्या मनुष्याचा आपल्या स्वतःच्या मनावरच कंट्रोल नाही, मन जर आपलं गुलाम आहे तर मनाने आपल्या इच्छेप्रमाणे वागलं पाहिजे, आपण जसं म्हटलं तसंच केलं पाहिजे, पण ते तसं करत नाही. आपण जे सांगतो त्याच्या विरुद्ध करते ते. आपण मनाला म्हणतो की अरे तिकडे जाऊ नको, तुमची कोणाची दुश्मनी असेल, तुम्ही मनाला सांगता की अरे त्याचा विचार करू नको, पण मन त्याचाच विचार करते. एखादा पदार्थ तुम्हाला आवडत असेल, त्या पदार्थाकडेच मन धावते. म्हणजे इंद्रिय विषयांकडे धावतात, मन बेफाम धावते विचारांकडे. आणि हे सगळं असताना काही हे घोडे आहे, हे सगळे माजलेले घोडे आहे, म्हणजे शिस्तीमध्ये नाही, बेशिस्त आहे. आणि आता आपण त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या मागे धावत आहोत आणि तरी आपण आपल्याला स्वतंत्र म्हणवतो. म्हणजे इथे बघा, खरं आहे शरीर आणि मन, ह्या दोन्ही गोष्टीपासून आपण स्वतंत्र नाही. आपण ठरवतो की सकाळी चार वाजता झोपून उठायचं, आपण सांगतो शरीराला की चार वाजता उठायचं, पण शरीर तुमचं ऐकत नाही. चार वाजताऐवजी सहा वाजता ते उठतं. तुम्ही काय करणार? तुम्ही म्हणता की आज जेवण करायचे नाही, पण जेवायची वेळ झाली की बरोबर तुमचं शरीर म्हणतं की नाही, भूक लागली आहे, जेवण केलं पाहिजे. म्हणजे हे शरीरसुद्धा तुमचं ऐकत नाही. बरेचदा आपण बघतो एवढा आळस येतो की तुम्ही म्हणता की अरे आज कामावर जायचं आहे, शरीर म्हणते नाही आज मला विश्रांती पाहिजे. म्हणजे हे शरीर आपल्याला कंट्रोल करते, आपण शरीराला कंट्रोल करू शकत नाही.
आणि त्याच्यामागे मन तर आहेच. मन सतत चंचल आहे, ते नेहमी विषयांकडेच धावत असते. आता हे मन तुमच्या ताब्यात नाही, म्हणजे तुम्ही काय आहे, मनाचे गुलाम आहे. मन तुमचं स्वामी आहे. आणि असं असतानासुद्धा तुम्ही म्हणता की मी स्वतंत्र आहे. ह्या मी स्वतंत्र आहे म्हणण्याला काही अर्थ आहे का? लोकं नुसती बडबड करतात की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, स्वातंत्र्य पाहिजे. ते कसं वैयक्तिक स्वातंत्र्य पाहिजे, म्हणजे मला सगळ्या गोष्टी लपून करायच्या आहे, मला सगळ्या गोष्टी एकट्याला करायच्या आहे, ते या जगामध्ये कधीही शक्य नाही. एक आहे वैयक्तिक स्वातंत्र्य, दुसरं आहे राजकीय स्वातंत्र्य. ते राजकीय स्वातंत्र्य आपण प्राप्त केलं. आता आहे आध्यात्मिक स्वातंत्र्य, ते सगळ्यात मोठं आहे. आणि आध्यात्मिक स्वातंत्र्य म्हणजे शरीराचं सुद्धा बंधन नाही. जो शरीराचाही गुलाम नाही, जो मनाचाही गुलाम नाही, तर याचा मालक आहे तो आहे आत्मा. आणि त्या आत्म्याला जाणून घेणं हे आहे खरं स्वातंत्र्य. तेव्हा तुम्ही ह्या प्रकृतीच्या सगळ्या बंधनातून मुक्त होता. मग ह्या प्रकृतीचे बंधनं तुमच्यावर राहत नाही. मनाचं बंधन नाही, शरीराचं बंधन नाही, बुद्धीचं बंधन नाही, कशाचंही बंधन नाही आणि कोणतंही दुःखसुद्धा नाही. म्हणजे बघा, ते आहे खरं खरं स्वातंत्र्य. त्याला म्हटलं आहे आध्यात्मिक स्वातंत्र्य, आत्मसाक्षात्कार म्हणजे सगळ्या बंधनातून मुक्त. पण जोपर्यंत आपण या जगामध्ये आहो, जोपर्यंत आपण शरीर धारण केलेलं आहे, तोपर्यंत हे शरीर नेहमी बंधनातच आहे. जातीचा अहंकार आहे, नोकरीचा अहंकार आहे, कुळाचा अहंकार आहे. आता इथे कुठे स्वातंत्र्य आहे? तुम्ही घरी तुमचं स्वातंत्र्य दाखवता आणि बाहेर गेल्यावर तुम्ही गुलाम होता, तुमच्या बॉसचे गुलाम होता, घरच्या लोकांवर तुम्ही दबाव टाकता. म्हणजे हे काही खरं स्वातंत्र्य नाही. म्हणजे इथे स्वामीजींनी मनापासून सुरू केलेलं आहे की बघा, तुम्ही क्षणभरही एका गोष्टीवर तुमचं मन एकाग्र करू शकत नाही. तुम्ही ध्यान करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही आत्मचिंतन करण्याचा प्रयत्न करता, पण तुमचं मन या जगाकडे धावत असते. म्हणजे आता तुमच्या मनावर कंट्रोल कुठे आहे? जर तुमच्या मनावर कंट्रोल नसेल म्हणजेच तुम्ही मनाचे गुलाम आहात. मन तुमचं स्वामी आहे. मन आपल्या मनाप्रमाणे वागते, तुमचं ऐकत नाही. मग तुमचं स्वातंत्र्य कुठे गेलं? स्वातंत्र्य तर मनाचं आहे, तुमचं कुठे आहे? ते मन तुम्हाला नाचवते. आणि हे सगळं मनाचे गुलाम असताना, इंद्रियाचे गुलाम असताना मी स्वतंत्र आहे, मला स्वातंत्र्य पाहिजे, हे असं म्हणणं म्हणजे किती मूर्खपणाचं आहे.
म्हणून खरं खरं स्वातंत्र्य ह्या शरीरामध्ये नाही, इंद्रियामध्ये नाही आणि मनामध्ये नाही, अहंकारामध्येही नाही. हा जो मी मी म्हणतो मला स्वातंत्र्य पाहिजे, हा मी म्हणजे काय क्षुद्र मी आहे. हा मी म्हणजे नुसता अहंकार आहे. मला स्वातंत्र्य पाहिजे म्हणजे तू कोण आहे? तू जर आत्मा असेल तू तर नेहमी स्वतंत्र आहे. तू शरीर आहे, मन आहे, आणि तू म्हणतो की शरीर आणि मनाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ते कसं काय शक्य आहे? ते कुठेही शक्य नाही. तुम्ही जंगलात जाऊन राहिला तरी शक्य नाही. तुम्ही समाज सगळे नियम तोडून टाकले तरी शक्य नाही. तुम्हाला पोटासाठी काहीतरी करावंच लागेल. तुम्हाला कशावर ना कशावर तरी अवलंबून राहावंच लागेल. तर इथे एकमेकांवर अवलंबून राहणं समाजामध्ये हेच आवश्यक आहे. आणि आपल्या अहंकारामुळे आपण ही तडजोड करू इच्छित नाही. आपण स्वतःला खूप हुशार समजतो. बाकीच्यांची विचारपद्धती चुकीची आहे, माझीच बरोबर आहे. म्हणजे आपण स्वतःला इतरांपासून वेगळं समजतो आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे वागायचं असते. आपलाच हुकूम चालला पाहिजे, घरी चालला पाहिजे, ऑफिसमध्ये चालला पाहिजे. जर माझा हुकूम <clears throat> चालत नसेल तर मी सोडून देईल, कारण मला स्वतंत्र पाहिजे. आता मी नोकरी सोडून देईल. अरे तुम्ही नोकरी सोडली म्हणून काय झालं? ते तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं का? तुम्हाला पोटासाठी पुन्हा काहीतरी करावंच लागेल. आणि तुम्ही कुठेही गेला आणि कुठेही नोकरी केली तरी गुलामी आलीच. तेव्हा तुम्ही मी स्वतंत्र आहे असं म्हणू शकत नाही. आपण लोभाचे गुलाम आहो, कामाचे गुलाम आहो, क्रोधाचे गुलाम आहो, द्वेषाचे गुलाम आहो, ईर्ष्येचे गुलाम आहो. म्हणजे असे कितीतरी विकार आपल्या मनामध्ये आहे आणि ह्या विकारांचे आपण गुलाम आहोत. आपल्याला राग येतो, मग आपला कुठे कंट्रोल आहे? म्हणजे आपला स्वातंत्र्य कुठे आहे की मी राग येऊ देणार नाही, हे माझं मन आहे, माझ्यावर अवलंबून आहे, मी माझ्या मनाला कधीही राग येऊ देणार नाही असं आपण म्हणू शकतो का? जर एखादा मनुष्य पूर्ण राग कंट्रोल करत असेल की नाही मी स्वतंत्र आहे, मी मनाला कधीही त्याच्या इच्छेप्रमाणे वागू देणार नाही, हे माझं मन आहे, मी कधीही रागावणार नाही, मी कधीही कोणाचा द्वेष करणार नाही, आहे का आपल्याला तेवढं स्वातंत्र्य? म्हणजे आपण मनाचे मालक आहोत का? आपण मनाचे मालक नाही, आपण इंद्रियाचे मालक नाही, आपण शरीराचे मालक नाही. आणि तरी आपण स्वतःला म्हणतो की मी स्वतंत्र आहे.
हे काही योग्य नाही. खरं खरं स्वातंत्र्य आहे आत्म्यामध्ये. शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय याच्यामध्ये कुठेही स्वातंत्र्य नाही. आणि जो म्हणतो की मी स्वतंत्र आहे तो स्वतःचीच फसगत करून घेतो, स्वतःच्या अहंकारालाच तो पॅम्पर करतो, त्याचंच तुष्टीकरण करतो. कारण त्याला कळत नाही की त्यानं कितीही जरी म्हटलं स्वतंत्र आहे तरी तो स्वतंत्र राहू शकत नाही. हे नेचर, ही प्रकृती आहे ना, हेच तुम्हाला दाखवून देईल की तुम्ही स्वतंत्र नाही. तुम्हाला एवढे धक्के खावे लागेल तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही बिलकुल या जगात स्वतंत्र नाहीच. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे सगळं काही करू शकत नाही. तुम्हाला ह्या प्रकृतीचे नियम पाळावेच लागतील. तुम्हाला रोग येईल, शोक येईल, दुःख येईल, सगळं काही येईल. तुम्ही या सगळ्यापासून काही स्वतंत्र नाही. म्हणून उगीचच आपला भ्रम करून घेऊ नये की मला स्वातंत्र्य पाहिजे म्हणून मी लग्न करणार नाही, मला स्वातंत्र्य पाहिजे म्हणून मी नोकरी करणार नाही, मला स्वातंत्र्य पाहिजे म्हणून मी इतरांसोबत राहणार नाही, मला विचारांचं साम स्वातंत्र्य पाहिजे म्हणून मी पार्टीत राहणार नाही, मी माझ्या इच्छेप्रमाणे करेल. हे असं करून या जगामध्ये आपण जगू शकत नाही. खरोखर स्वातंत्र्य तुम्हाला पाहिजे असेल ते स्वातंत्र्य आत्म्यामध्ये आहे. आत्मा नित्य मुक्त आहे, तो कधीही बंधनात पडलाच नव्हता. त्याला आत्म्याला जाणून घेण्यासाठी पहिले आपल्याला मन, इंद्रिय, शरीर यांच्यावर कंट्रोल करावा लागतो. पहिले यांचं मालक व्हावं लागतं. आता हेच जर आपल्या कंट्रोलमध्ये नसेल, जर आपण यांचेच गुलाम असू तर आपण स्वतंत्र आहो कुठे? म्हणून खरं खरं स्वातंत्र्य आहे आपलं मन, आपलं शरीर, आपले इंद्रिय, आपलं आपली बुद्धी, आपले विचार हे सगळे कंट्रोलमध्ये ठेवणं, यांच्यावर नियंत्रण ठेवणं, यांना आपल्या इच्छेप्रमाणे वागायला लावणं, ते म्हणतील त्याप्रमाणे न वागणं, हे आहे तुमचं खरं स्वातंत्र्य. पण ते स्वातंत्र्य आपल्यामध्ये नाही आहे, आपण करूच शकत नाही. म्हणून तर स्वामीजी म्हणतात की तुम्ही एका गोष्टीवर पाच मिनटंही तुमचं मन स्थिर करू शकत नाही आणि तरी तुम्ही म्हणता की मी स्वतंत्र आहे, ते चुकीचं आहे. आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. म्हणजे मनावर कंट्रोल आहे का नाही, मग तुम्ही मनाचे गुलाम आहात. म्हणू नका की मी स्वतंत्र आहे. निग्रहशून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील. हे निग्रह शून्य आणि चंचल या दोन गोष्टी स्वामींनी सांगितल्या. निग्रह म्हणजे डिटर्मिनेशन, म्हणजे दृढ संकल्प.
आता आपल्या मनामध्ये दृढ संकल्प आहे का की मी म्हणेल तसंच माझ्या मनाने वागलं पाहिजे? आता निग्रह शून्य, निग्रहच करू शकत नाही म्हणजे इंद्रियाला आणि मनाला संयमच करू शकत नाही. निग्रह म्हणजे कंट्रोल करणं, आवरणं, घोड्यांना आवरायला पाहिजे. आता जो मनुष्य मनाचा निग्रह करू शकत नाही तो आपल्या मनाप्रमाणे मनाकडून काम करून घेऊ शकत नाही. आता माझं मन आहे, मी माझ्या मनाला म्हटलं की चार घंटे तू अभ्यास केला पाहिजे, हा झाला हा झाला निग्रह. चार घंटे बाकीच्या गोष्टी मी काहीही करणार नाही, मी फोन बघणार नाही, टी व्ही बघणार नाही, पुस्तक वाचणार नाही, मी चार घंटे ध्यान करेल, कोणीही मला डिस्टर्ब करू नये, असा निग्रह पाहिजे, दृढ निश्चय पाहिजे. जर आपल्या मनामध्ये हा दृढ निश्चय नसेल आणि आपलं मन जर चंचल असेल तर हे असं मन, निग्रह शून्य आणि चंचल मन आपल्याला खाली ओढेल आणि आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. सगळं काही मनावरती अवलंबून आहे. आता हे स्वातंत्र्य जे म्हणतो ते आपण आपल्या मनाला स्वातंत्र्य देतो आणि मनाला स्वातंत्र्य दिल्यामुळे आपण आपला विनाश करतो आणि मन आपल्याला ओढत घेऊन जाते. आता मनामध्ये जर सगळे संस्कार आहेच आणि जास्तीत जास्त वाईटच संस्कार आहे, आता ते मन आपल्याला ओढत घेऊन जाते, आपली फजिती करते, आपल्याला गड्ड्यात टाकते आणि तरी आपण म्हणतो की मी स्वतंत्र आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की निग्रह शून्य आणि चंचल मन हे खाली ओढते आणि आपला विनाश करते. तर नि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील, मुक्त करील. जे निग्रह शून्य आणि निगृहीत म्हणजे आता जे मन आपल्या कंट्रोलमध्ये आहे, आपण मनाला सांगितलं त्याप्रमाणे ते वागते, त्याला म्हटलं की ध्यान करायचं आहे तर ते ध्यानच करते, बाकी दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचं चिंतन करत नाही. म्हणजे मन एकाग्र आहे, चंचल नाही, एकाग्र मन आहे आणि त्यामध्ये निग्रह आहे. जसा भगवान बुद्धाने संकल्प केला की मी मला निर्वाण प्राप्त होईपर्यंत माझ्या आसनावरून उठणार नाही. इहासनेषु शतमे शरीरम त्वगस्ति मांसम प्रलयंच यातु. माझ्या हाडं मासं गळून पडो, पण जोपर्यंत मला निर्वाण लाभत नाही तोपर्यंत मी आसन सोडणार नाही. याला म्हटलं दृढ निश्चय. आणि शेवटी भगवान बुद्धाने निर्वाण प्राप्त केलं. तेव्हा दृढ निश्चय आणि एकाग्रता ह्या दोन गोष्टी आपल्या मनामध्ये असेल तर आपण म्हणू शकतो की आपण स्वतंत्र आहोत, मनाचे गुलाम नाही. आणि जेव्हा या दोन गोष्टी आपल्यामध्ये असेल तेव्हा आपण मनाच्याही पलीकडे जाऊ.
मग आपल्याला खरं खरं स्वातंत्र्य कळेल. ते आध्यात्मिक स्वातंत्र्य काय आहे तेव्हा कळेल. जोपर्यंत आपण मनाचे गुलाम आहोत, शरीराचे इंद्रियाचे गुलाम आहोत, तोपर्यंत आपण स्वतंत्र आहोत असं आपण कधीही म्हणू नये आणि आपण स्वतंत्र राहूच शकत नाही. तर ते आध्यात्मिक स्वातंत्र्य प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करा. ह्या शरीर मन इंद्रियाचं स्वातंत्र्य आपल्याला खाली घेऊन जाईल, गड्ड्यात टाकेल, आपला विनाश करेल, हे नेहमी लक्षात ठेवा. तेव्हा ह्या जगात कधीच मी स्वतंत्र आहे असं म्हणू नका. आपण सगळ्या बांध बाजूंनी बांधलेलो आहोत. आपल्याला मी स्वतंत्र आहे म्हणण्याचा अधिकारच नाही. जोपर्यंत आपण स्वतःला जाणून घेत नाही तोपर्यंत आपण ह्या जगातील सगळ्याच गोष्टींचे गुलाम आहोत. इथे कुठे स्वातंत्र्य आहे? आणि आपण नश्वर जगामध्ये स्वातंत्र्य शोधतो, ते कधी मिळणार आहे का? हे स्वामीजींना ह्या विचाराद्वारे आपल्याला सांगायचे आहे. तेव्हा आज आपलं चिंतन आपण इथेच थांबूया. त्यापूर्वी एकदा हा कोट वाचून घेऊ. स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. जरा विचार तर करून पहा. निग्रह शून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील आणि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील आणि मुक्त करील. जे हे स्वामीजींनी आज आपल्याला ह्या विचाराच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की खरं स्वातंत्र्य काय. आपण नुसतं ओरडतो स्वातंत्र्य स्वातंत्र्य, पण खरं स्वातंत्र्य काय हे स्वामीजींनी ह्या विचाराच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.